भव्य उद्घाटन सोहळा. श्री रवळनाथ को ऑफ हाौसिंग फायनान्स सोसायटी limited, Ajara multi-state प्रधान कार्यालय, गडहिंग्लज यांच्या 13व्या सांगोला शाखेचा उद्घाटन सोहळा माननीय श्री बी. आर. माळी, उपविभागीय अधिकारी, मंगळवेढा यांच्या शुभहस्ते व माननीय श्री संतोष कंचे, तहसीलदार सांगोला, तसेच माननीय शिल्पा घोंगडे, तहसीलदार करमाळा व डॉक्टर अनिकेत देशमुख, प्राध्यापक प्रभुचंद्र झपके, श्री बाबुराव गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये होणार आहे. शनिवार दिनांक 17 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 12 वाजता. स्थळ ज्योतिर्लिंग कॉम्प्लेक्स हॉल, वाडेगाव नाका, सांगोला. तरी या सोहळ्यास आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. आपले विनीत श्री सुशांत जिजगोंडा, शाखा अधिकारी, प्राध्यापक डॉक्टर डी. एन. काशीद, सांगोला शाखा चेअरमन, श्री डी. के. मायदेव, COE, Shri M. L. Chougule, संस्थापक अध्यक्ष, संचालक, शाखा सल्लागार व कर्मचारी वृंद, सांगोला शाखा. तरी या सोहळ्यास आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे.